हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. चला या आता आज अमावस्या असल्यामुळे भरपूर कामं आहे, ती पूजाच करायला इतका वेळ जातो. चला आता पटपट आधी पूजा वगैरे करून घेऊ, मग स्वयंपाक करायचा आहे की. चला.
प्रारब्ध घडविली माय, आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला.
याला पण कलर लावला.
हा.
कृष्णाला पण कलर लावला.
काकू लाव म्हणली ती त्या दिवशी.
नाही नाही नाही.
होते की तीर्थ घेई आठवीने प्रचिती, न सोडती तया जया स्वामी. तस्मै श्री
गुरुदेव.
अशक्य हि शक्य
करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
उद्या पाड्याचं पण पुसून घ्यावं लागते सगळं आज अमावस्याचं.
स्वामी चरण तिथे नेऊ काय माय स्वामी
खूपच आहे आता थांब.
सात अशक्य हि शक्य करतील स्वामी.
आता आबांच्या फोटोला पुसून घे. फुलंच नव्हतं बघ.
मला मला नित्य आहे हे मला अतर्क्य अवधूत हे शरण प्राणी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
फुलंच नाही बघ सकाळी.
मग सकाळी आणायची होती.
आज लक्षातच नव्हतं. आता आज जातो की मार्केट आणायला.
हा.
जिथे स्वामी
चरण तिथे अशक्य
सोयी भक्त प्रारब्ध
जरी अशक्य करतील.
काढी बाळ त्याचा अशक्य हि शक्य कर.
किती काही असते गं करायला.
आज अमावस्या असल्यामुळं दहीभाताचा नैवेद्य दाखवायचं आणि जर शुक्रवार पण आपल्या दहिवडच्या लक्ष्मीला नैवेद्य दाखवावं लागते.
झालं का नाही ग जेवायला?
झालं. झाला तर स्वयंपाक ते झाला. आता पप्पा आलेच की लवकर जेवण करू मस्त बाकी बाहेर जाऊन. उद्याचं शॉपिंग काय
हा, आमचा क्रिकेटचा विचारायचं आहे अजून काय काय आहे ते करायचं.
मला आणायचंय की उद्यासाठी.
काय आणायचंय?
ती गुढीपाडव्यासाठी उद्याचं सामान आणायचं की फुलं, हार, साखरचं मग उद्याच.
हां हां. उद्या आहे गुढीपाडवा?
फ्रीजमध्ये जागा पुरत नसेल बाबा. तीन बाटल्या काल खलास होते ते फुलं.
तर तीन पाच तर पुढे जात असतील का नाही आपले? हा,
आणि जास्ती जास्ती मध्ये आणि ह्याला बर्फ लागतं, हे मागवलेत 15-15 मागवतो, जास्ती मागून काय करावं मग?
आता हे किती मागितलं ते आणि याला बर्फच लागतंय. हा, इथं ठेवायला जागा नाही.
पातळ होत्यात, खाली ठेवायला जागा नसते. हा अजून आहे की खाली एक पुडा पहिलीचा.
हे काही पत्ता असं. लय मागते त्यांच्यात.
थंड.
एक घेऊ का बाहेर का ठेवूया?
हाय मागवले आज उगं ते गिऱ्हाईक माघारी पाठ खाली टुपरुट्या काढून आता थंड झालेत.
फ्रीज मध्ये जागा नाहीये, एवढं भरलंय सगळं.
ऐन टायमाला येते ना गिऱ्हाईक, मग तेव्हा गरम बाटल्या माघारी गिऱ्हाईक पळत जाते, मग गरम बाटल्या दिसले.
हा, आणि थम्सअप पण चाललेत की.
चाललं नाही.
आता सर्व काही काम झालेलं आहे. आज सोम अमावस्या असल्यामुळं सडा, रंगोळी, देवपूजा आणि सर्व झालेलं आहे. आणि माझा नाईनचा उपास आहे सोमवारचा, म्हणून साधा स्वयंपाक केलेला आहे. कारण की यांचे पप्पा आल्यानंतर घाई घाई करतात की आम्हाला उद्याचं मार्केट पण आणायचं आहे. उद्याचं गुढीपाडव्यासाठी फुलाचा हार आणि साखरचा हार, नारळ असलं काही बरंच वस्तू आम्हाला शॉपिंग करायचं आहे. आणि मुलांसाठी पण ना स्पीकिंग इंग्लिशच्या कोर्ससाठी त्यांना भेटायला जायचं आहे आणि ते दोघांना स्पोर्ट्स पण लावायचं म्हणत होते क्रिकेटचं, त्यांनाही भेटायला जाणार आहे. त्यासाठी त्यांचे पप्पा लवकरच येणार आहे, कारण की त्यांना 3 तास ब्रेक ड्युटी असते, म्हणून आज लवकरच यायला सांगितलं त्यांना. आता त्यांनी आले, त्यांना जेवायला वाढणार, त्यांचं जेवण वगैरे झालं की आम्ही निघणार आहे. आधी शॉपिंग करायला जाणार, मग तिकडून त्यांना भेटायला जाणार आहे. त्यांचं टायमिंग आहे 5 ते 6 असं भेटायला ये म्हणल्यामुळं आम्ही आधी शॉपिंग करून मग त्यांना भेटायला जाणार. तितके श्रुती पण आवरून झालेलं आहे, श्रेयसचं पण आवरून झालेलं आहे, मीही पण रेडी झालेलं आहे. तितक्याच येतील आता, त्यांचं आवरून झालेच की मग आम्ही निघणार आहे. की उद्या मी काय शॉपिंग करणार आहे, म्हणजे उद्या सॉरी उद्या मी काय रेडी कसं होणार आहे की माझा विचार वेगळाच आहे. उद्या बरंच गुढीपाडव्यासाठी रेडी व्हायची माझी इच्छा आहे, त्यासाठी मी उद्या कसं रेडी होणार काय ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल. पण आता त्यासाठी सामान आणण्यासाठी मी आज यांच्यासोबत जाऊन शॉपिंग करणार आहे, काय काय लागणार काय काय नाही तुम्ही बघत राहा. फायनली आम्ही पोचलेलो आहे टिळक चौकात. इतकी गर्दी होती, काहीच आम्ही काय घ्यायचं काय नाही काहीच कळत नव्हतं. आणि आज अमुष असल्यामुळं कवाळ आणि नारळ, उद्यासाठी फुलं आणि मला गजरे खूप आवडतात, तिथं गजरे बघितलेच की छान वाटत होती. मी ही कळी घेतलेला आहे, सुट्टे खळी घेऊन मी घरी माळणार आहे ते फुलं. आणि तितके मी काही शॉपिंग केलेलं नाही आहे, तितके त्यांच्या पप्पांची पण उशीर होत होती कामावर जाण्यासाठी. मग लवकरच आम्ही तो स्पीकिंग इंग्लिशच्या कोर्सच्या त्या तिकडं गेलेला आहे भेटायला. मग त्यांनाही भेटून वगैरे झाले, त्यांनी काही क्वेश्चन विचारत होते मुलांना, त्यांनीही उत्तर दिलेलं आहे. मग तसं श्रेयसची घाई होती, पप्पा एकदा भेटून तरी जावं शाळेत. ते हरिबाईच्या शाळेत आलेला आहे आम्ही, तर तो सरांना भेटण्यासाठी, दोघांनाही क्रिकेटची इतकी वेड आहे. मग तो क्रिकेटसाठी लावण्यासाठी आम्ही त्यांना नाव नोंदणी करायची होती आधी, मग त्यांना सर्व काही भेटून घरी आलेलं आहे. की घरी येऊन आम्ही थोडंसं बसले होते निवांत, की गर्दी बघूनच इतकं डोकं दुखत होतं, भरपूर गर्दी आहे असल्यामुळं. मग उद्यासाठी मी इथं हार करून घेतलेला आहे आणि थोडंसं गजरे इथं मोगऱ्याचं पण फुलं आणलेलं आहे, हार करून घेतलं. आणि मी काही शॉपिंग केले नसल्यामुळं तितकेच तो ताई पण आलेला आहे, रात्री 7 वाजता आलेला आहे. हा ताई येतात आठवड्यातनं एकदा दोनदा चक्कर असते. मग मी ताईंकडेच बांगड्या आणि श्रुतिकाला छोटेसे पिना घेतलेला आहे.
उद्या कितीला उठणार आहे?
3ला.
एवढ्या लवकर उठून काय करणार आहे?
मग तर घरातली पूजा, सडा, कलरची रांगोळी, पप्पा उठत तर माझं एवढं सगळं काम, डाळ शिजवून घालून लगेच 6 वाजता उठलेच की लगेच गुढी उभा करायला त्यांच्याच हाताखाली एक माणूस लागतो, मग स्वयंपाक राहते तसं.
12, 1, 2, 4 तास.
आता झालं 1 वाजता पप्पा येते जेवायला, त्यांना जेवायला वाढत एक 5 मिनिटं इकडं तिकडं त्याला कंबल टाकते खाली, लगेच 3ला उठून आंघोळ करून पूजा ते करून घेते. 5 वाजले की बाहेरचा सडा रांगोळी करून घेते.
मग 5 वाजता उठव मला, मी पण आवरून करून घेते.
आताच तर सारून तर काढून घेतलेलं आहे बाहेरचं.
इथं माझी मेहंदी पण लावून झालेली आहे आणि रात्रीचे 12 वाजलेले आहे. त्यांचे पप्पा पण येतात इतके तर जेवायला 1-1:30 तरी वाजतात त्यांना, रोजचंच टायमिंग आहे. इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.